ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कबनूर टॉप रँक स्कूलच्या वतीनं पत्रकार दिन व पत्रकारांचा सन्मान. कबनूर येथील टॉप रँक स्कूलच्या वतीनं पत्रकार दिन व पत्रकारांचा सन्मान असा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बाळासाहेब केटकाळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष सागर परीट यांनी केलं. स्वागत प्रिन्सिपल अश्विनी काडाप्पा यांनी केले. नेहमीच विविध उपक्रमांनी विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या साई गोविंद चॅरिटेबल ट्रस्ट संचलित टॉप रँक स्कूलच्या वतीनं पत्रकार दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. यावेळी सर्व पत्रकारांचा बाळासाहेब केटकाळे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे शाळेतील विद्यार्थी पत्रकार बनले होते. त्यांनी आपल्या प्रश्नांच्या माध्यमातून पत्रकारितेबद्दल माहिती घेतली. त्यांच्या प्रश्नांना पत्रकारांनी उत्तरे दिली. सूत्रसंचालन विशाल माने, रेखा माळी यांनी केलं. अजित लटके, रवींद्र पाटील, साईनाथ जाधव, वंदना कोरे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे खजिनदार दत्ता हजारे, संचालक बाळकृष्ण परीट, पत्रकार तानाजी पाटील, विवेक स्वामी, पापालाल सनदी, चंदुलाल फकीर, संदीप पाटील, टिपू सनदी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. आभार व्हाईस प्रिन्सिपल तेजस्विनी पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.